uttarakhand च्या kedarnath धामला धार्मिक महत्त्व आहे. हे मंदिर हिंदू धर्मातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक मानलं जातं. मात्र तुम्हाला माहीत आहे का, दरवर्षी जेव्हा 6 महिने हे मंदिर बंद असतं तेव्हा एक दिवा मंदिरात अखंड जळत असतो. यामागचं रहस्य काय आहे ते आपण जाणून घेऊयात. 4 धामपैकी एक असणाऱ्या kedarnath चं दर्शन घेण्यासाठी लाखोंच्या संख्येनं भाविक दाखल होत असतात. मात्र इथल्या खराब हवामानामुळे 6 महिने हे मंदिर बंद असतं. तर 6 महिने भाविकांना दर्शनासाठी हे मंदिर खुलं असतं. यात सर्वात आश्चर्याची बाब म्हणजे मंदिर बंद असूनही इथं एक दिवा कायम सुरू असतो. शिवाय स्थानिक लोकांच्या मते मंदिर बंद असतानाही अनेकदा आतून घंटेचा आवाज येतो. मंदिर बंद करण्यापूर्वी पुजारी मंदिर परिसर स्वच्छ करतात आणि हा दिवा लावतात. यानंतर 6 महिने हे मंदिर बंद असतं. मात्र 6 महिन्यांनंतर मंदिराचे दरवाजे उघडले की तो दिवा अखंड असा सुरूच असतो. स्थानिक सांगतात की जेव्हा मंदिर 6 महिने बंद असतं तेव्हा इथं स्वतः देव येऊन पूजा करतात. मात्र आजपर्यंत कोणीही या रहस्याचा उलगडा करू शकलेलं नाहीये.